करण्यात यावी, तिथल्या असुविधा दूर करण्यात याव्यात. नंबर सात, शहरातील अनेक भागात पथदिवे बंद आहेत. या नगरपालिकेने या राज्य सरकारच्या धोरणानुसार सर्व राज्यातील पथदिव्यांचे काम एका गुजरातच्या एजन्सीला दिलेलं आहे. त्यामुळे या पथदिव्यांची अत्यंत वाईट अवस्था आहे आणि या पालिकेकडे ते दुरुस्ती करत नाहीत आणि नवीन टाकून देत नाहीत. तर अनेक भागात जिथे लाईट बंद आहे तिथे अनेक कायमस्वरूपी स्थलांतरित करण्यात यावा. नंबर दहा, आपल्या शहरामध्ये भोगावती नदीचं पात्र आहे. त्या भोगावती नदीच्या पात्रामध्ये प्रचंड घाण आहे आणि या नदीचं रूपांतर नालीमध्ये करण्याचं
शहरातील नागरिकांना सुविधा देणाऱ्या सरकारचा, नगरपालिकेचं करायचं काय? नगरपालिकेचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय?
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
अरे नगरपालिकेचं करायचं काय? नगरपालिकेचं करायचं काय? सरकारचा, भ्रष्ट भाजप सरकारचा, काँग्रेस पार्टीचा, राहुल गांधींचा, भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचा.
कचरा असेल, रस्ता असेल, तुमचे एकशे चाळीस कोटी रुपयाचं टेंडर असेल, एकोणसाठ डी पी रस्ते होणार आहे. दोन वर्षापूर्वी त्याचं टेंडर झालं, वर्षभर पहिल्या सी ओ मॅडमनी ते उघडलं नाही. उघडलं ते उघडलं तर आबो आहे, आबोचा गोळ घालून ते रद्द केलं. आता ते नव्याने टेंडर काढा म्हणून शासन निर्णय झालेला आहे. तर एक महिना झाला आपण ते नव्याने टेंडर काढलं नाही. तर ते टेंडर काढून रस्ते नाले व्हायला पाहिजेत, बागबगीचे व्हायला पाहिजेत, भोगावती नदीत स्वच्छता व्हायला पाहिजे. आणि मोकाट कुत्र्याचं काही कारण आपलं इतर कारण न देत बसता मोकाट कुत्र्याकडून एका दुसऱ्या लहान मुलांचा, वृद्धाचा बळी गेल्यावर आप म्हणजे आपण म्हणजे जा जागे होणार आहोत का? आम्ही ह्या खुर्चीला, आता तुम्ही नवीन आलो, तुमच्याकडे आम्ही चर्चेला आलो होतो, या खुर्चीला आम्ही रिकाम्या खुर्चीला हार घातला. आम्ही इथं आपल्यासमोर ठिय्या आंदोलन केलेलं आहे, वारंवार निवेदन दिलेलं आहे, घंटानाद आंदोलन केलेलं आहे, आज धरणे आंदोलन केलेलं आहे. तर वारंवार आमचे सतत तेच प्रश्न आहेत. या शहरातले तेरा महत्वाचे सगळे प्रश्न आम्ही आज धरणे आंदोलन करून आपल्यासमोर पुन्हा एकदा करतो. आपण पाण्याचा सगळे विषय आहेत त्याच्यात. तर आपण कृपया गांभीर्यानं या शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी सक्षमपणे काम करावं. जे आपल्याला शक्य आहे ते आपण करावं, जे आपल्या सरकारकडे असेल त्याचा आपण पाठपुरावा करावा आणि जनतेला न्याय द्यावा ही आमची विनंती आहे.
चिकणीमळा रसूलनगर भागात जाता येता येत नाही.
घ्या माग मागे सरका.
मागे मागे वा.
या, या, साहेब, मागे या. सगळे दिसतील. हो, थांबा एक मिनिट. लोंढे साहेब, दोन पाऊल मागे. हो, मागे लोंढे साहेब. मागे सगळे येते, मोठं घ्या फोटो.
आज आपण निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे?
विश्वनाथ शहरामध्ये नागरिकांना ज्या मूलभूत गरजा देण्यासाठी नगरपालिकेची स्थापना झालेली आहे, ते नगरपालिका आपलं कर्तव्य विसरलेलं आहे. आज शहरामध्ये कुठल्याही भागात जावा तुम्ही, सफाई नाही, कचरा उचलणं नाही, नाल्या बंद झालेल्या आहेत, रस्त्यावर नाल्याचं पाणी आहे. त्याच पद्धतीनं जागोजाग जनावरं बसले आहेत, कुठल्याही रस्त्यानं जाता येता येत नाही, कचरा डेपो उचलला नाही. कचरा डेपोचा प्रश्न ह्यांनीच निर्माण केला. पूर्वी कचरा डेपो हा वर्षाला लिलाव होत होता आणि कधीही कचरा थांबत नव्हता. पण आज परिस्थिती कचरा डेपोमुळं एक अर्ध्या उष्णातमध्ये घाणाचा वास येतो रात्री आणि त्याच्यामुळं लहान लेकरं आजारी पडाले. म्हणजे पाणी पुरवठा पाच दिवसाला एकदा आहे. रोज पाणी मिळालं पाहिजे म्हणून उजनीहून पाणी आणलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत कुठंच सुविधा नगरपालिका देत नसेल. आणि यापूर्वी अनेक वेळा निवेदनं दिलेत, अनेक वेळा आंदोलनं केलेत, कचरा डेपोपाशी आंदोलन केलं आम्ही, कॉलेज समोर केलं, रस्त्यावर केले, काहीच फरक पडाना गेला. म्हणून आज अंतिम इशारा देण्यासाठी एक धरणे आंदोलन केलं आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे.
उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. गणपती बाप्पाकडे काय साकडं घालणार आहे या शहराच्या संदर्भात?
या शहराच्या संदर्भात एवढं साकडं घालतो मी गणपती बाप्पाकडे की नगरपालिकेचे सी ओ, जिल्हाधिकारी, या आमच्या भागाचे आमदार, आमच्या भागाचे आपले लोकप्रिय खासदार आणि पालकमंत्री यांनी थोडं तरी मताची किंमत करून या शहराचं मूलभूत गरजा ते देण्याइतपत सोय करावी.